लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण अंबिका माता संस्थान कौंडण्यपूर येथे आहोत आणि एक सेवेकरी आजी तळेगाव श्यामजी पंतजी आपल्याला भेटली. तिने सुद्धा लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे आणि अनेक अनुभव तिला आहे. पहा, आपण बघतो आहे समोरच्या भागामध्ये रुक्मिणी हरण खिडकी आहे. याच ठिकाणून रुक्मिणी मातेचं हरण गोपालकृष्णांनी केलेलं होतं. तर हा तो परिसर कौंडण्यपूर अंबिका माता संस्थानचा परिसर आहे आणि याच परिसरामध्ये लहानुजी स्वानुभवला आपल्याला एक आजी, ज्येष्ठ आजी मुलाखत देत आहेत. आजी जय गुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुझं नाव सांग बरं पूर्ण.
माय ना
हो.
शांती भीमरावजी गाडगे.
मूळची राहणारी कोणत्या गावची होय?
तळेगावले राहतो आता इथं आहो.
बर, आता इथं सेवेकरी म्हणून आहे, सेवा देत असते या संस्थांमध्ये.
हां हो हो हो.
तर तुझ्या जीवन प्रवासात आलेले समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आणि परमहंस विक्तुजी महाराज टाकळघाट याचे, या दोन्ही संतांचे अनुभव, ज्यांचं दोन्ही संतांचं सख्य होतं, एकमेकांवर त्यांचं प्रेम होतं, अशा दोन्ही संतांचे अनुभव तुला आलेले अनुभव सांग.
टाकळघाट.
तू सर्वात आधी लहानुजी बाबांना कधी पाहिलं?
मला अनुभव टाकळघाटवाल्याचा याला, लहानुजी बाबाचा याला चांगला अनुभव.
हो, तर लहानुजी बाबाचं सांग आता पहिले.
लहानुजी बाबाचा
हो, कधी दर्शन घेतलं तू ना?
बापा असं चालूच आहे बाजी. आता इतक्यातच नाही गेली मी या 12 महिने.
नाही नाही, जिवंत असताना.
जिवंत असताना पहिल्यांदाच गेली.
हो हो,
माई पहिली पोरगी 3 वर्षाची होती तेव्हा गेली मी.
बरं बरं. हो
आम्ही दोनच माणसं गेलतो पोरीला घेऊन गेलो तर बाबा असे त्या जुन्या घरात दाठ्यात बसले होते.
हो हो, बर बर.
माई बुवा लागली पाया लागाले.
हम्म
मा मनात आली आधी पूजा करा, काही करा, दर्शन करा.
हम्म. हो हो हो
तर त्याला करू दिलं. मग मी मा मनातली मा मनातच ठेवली.
हो हो हो.
त्याला पूजा गिजा करू दिली, पाया लागू दिलं.
हां. हम्म.
लहानुजी बाबा असे पाहायचे महाकडं.
हां हां, तुझ्याकडं पाय.
हो हो, उभे राह, मी उभीच.
हा, बरं.
मग ते झालं, ते झालं मला काय म्हणते माईचा बुडा लागणं म्हणते पाया.
हां. हं, हं, हां हां, हो हो हो
मी म्हणतो हो थांबा. हो म्हणलं थांबा. पहिले जे काही होतं माझ्याजवळ फुल फुल फुलाची पकडी ती अशी पायापाशी ठेवून दिली बाजी
हो हो, लहानुजी महाराजच्या. हो हो,
आणि उदबत्ती लावली.
बरं.
आणि लहानुजी बाबा बसले ते, तशी कुबडी होती त्याची.
हां
माईच्या बुड्याकडे पाहिलं, लय लेका म्हणते माईच्या बुड्याले.
हां हां, हो हो,
मला नाही म्हटलं काही, लय लेका म्हणते.
हां
मी उभीच, मी आपली पूजा केली, मग दर्शन केलं.
हां. हं.
हे घटना घडली बाबाजी, पहिल्यानं सुरू दर्शन.
तुले काहीच नाही म्हणलं, बुढ्याकडं पाय ना म्हणे, तुझ्याकडं पाहून घेतलं का पहिले?
हो.
हो का?
<laughs> माझ्याकडे पहिले पाहून घेतलं
हां हां, असं काय?
आणि
लय लेका म्हणते.
हो लय लेका म्हणते तू, म्हणजे काय वाटलं काय बाबा बाबाजी एवढं काही आपल्याला
हं, असं का? एवढं ते कळलं नाही तुम्हाला, पण असा शब्द मात्र त्यांनी त्याच्या मुखातून काढला, लय लेका म्हणलं.
नाही, मला नाही काय
आणि त्याच्यानंतर मग पुन्हा गेली होती काय?
बापा. आता चालूच आहे बाबाजी.
नाही, आता टाकरखेड्याला जातच असं, पण जिवंतपणी आणखी दर्शन घेतलं का तुनं?
हो, जिवंतपणी घेतलं. आणि ज्या वक्ती त्याचा टाईम आला ना जावाचा, सुजून हो सुजून फुजून आले ना, आरवीले मेन्यात बसून आणलं होतं.
हो हो हो, निर्वाणाच्या वेळेस. बरं बरं. हो हो हो
मला घ्या विचारून, आरवीले मेन्यात बसून आणलं, एका मारवाड्याच्या खुपगाव रस्त्यावर ठेवलं. तर बाजी असे होते, पायमान एवढाले झाले होते.
हो, असं काय? बरं,
मग का नाही तर तोही आम्ही दोन्ही माणसं गेलो.
असं काय?
हो, पोरगी संगत गेलो तर जित्यापणी बाजीचं असं पाहिलं माझ्याकडे बाजीनं.
हो, त्याही वेळेस का? हो, असं काय?
हो आणि दर्शन केलं, उभी राहिली.
हं. तर आता इथे या संस्थांमध्ये किती वर्षापासून आहे तू?
आता तसं काय म्हाताऱ्या माणसाला अंदाज सांगू बाजी.
हो हो हो, तरी तरी
<laughs>
6-7 वर्षापासून आहे ना?
12-13च्या वर सांगा, 20 जवळ, 20 वर्षाच्या जवळ, 12-13.
बापरे, एवढे वर्षापासून आहे तू. बरं बरं, असं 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 असं. तर तुला संत विक्तूजी महाराज टाकळघाट यांचे आलेले अनुभव सांग.
हां
तू तिथे गेलती का दर्शनाले?
हो, तिथे
सांग ना मग त्याचे आलेले, त्याचं कसं होतं, राहणीमान कसं होतं, वागणं कसं होतं, हे सांग.
रायनीमान पोत्यावर असं होतं.
हो, म्हणजे काय बेड्या होत्या का पायात?
पायात बेड्या, गळ्याले दाव, पोट्याचं आसन.
हो काय? हां.
मग आता काय विचारता तुम्ही?
हो.
आणि टाकळीच्या झुडपाखाली.
हो काय?
मग काय अनुभव विचारता?
असं असं. तर तिथं किती वेळा घेतलं दर्शन?
मी लय ठिकाणी. आ तिथं दोन चेडा घेतलं बाबा, म्हणजे दूरचा प्रवेश आहे.
तिथं किती वेळा घेतलं दर्शन? दूरचा प्रवास होता. कोण कोण गेलं होतं तिथं दर्शनाले?
आम्ही दोनही माणसं.
तर का म्हणे तुले गेले काही म्हणे विक्तूजी बाबा?
म्हणे घेणे नाही काही,
दर्शन झालं फक्त.
फक्त दर्शन झालं, मुक्काम केलं.
हां.
पण पहाटच्या रमण्या स्वप्नात आले तात्काळ.
कधी? पहाटे का?
हो, त्या स्वप्नात बोलले गेले काही नाही, मीच नाही बोलली, पण माय लक्षही नाही.
हो का? काय म्हणे स्वप्नात? दर्शन दिलं मात्र विक्तूजी बाबांनी. सगळे संताचा मार्ग एकच आहे आणि एकमेकाचे त्याचे कनेक्शन अजूनही आहे.
बाबा. चारही धाम हिंडायला निघतेत ना ते, काही विचारता मले मला काही विचारू नका, ते काही नाही, माय सर्वच आहे.
<laughs> आहे की नाही? हा, बरोबर आहे. हो, तर हो, संताच्याच मार्गात आहे तू, बरोबर आहे.
आता संताच्या मार्गात आहो, कोण्या मार्गात आहो आता देवाले माहीत.
देवाला. आता काय वय आहे? काय वय आहे तू?
आता काय सांगू मी, माय लक्षच नाही तर.
आठवत नाही तुले. <laughs> तरी अंदाजानं 80च्या वर असन तू.
हा,
तर तू इथं कोणती सेवा देत असते ह्या मंदिरात?
जे झालं ते करा बाबा, काही खरकट मरकट उचला, भांड मांडे उचला, झालं.
पोळ. हां, पोळ्या वगैरे करणं असं. तर आज आजी तुनं जे काही श्री संत लहानुजी महाराज आणि परमहंस विक्तूजी महाराज टाकळघाट यांच्याबद्दल जे काही तुझ्या जीवन प्रवासामध्ये अनुभव आले तुला, याची माहिती सांगितल्याबद्दल मी तुझा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय. बोलो अंबिका माता की जय.